प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. महायुती सरकारच्या विकास कामांबद्दल सांगली जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने समाधान व्यक्त करत सरकारला पोच पावती दिली आहे. शेतकऱ्याच्या हितासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितले. सांगली जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने महायुती सरकारने केलेल्या विकास कामांबद्दल समाधान व्यक्त केले. शेतीसाठी आवश्यक सुविधा, सिंचन प्रकल्प, पाणी व्यवस्था आणि कृषी क्षेत्रासाठी राबवलेले निर्णय यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाल्याचं त्यांनी नमूद केले. महायुती सरकार शेतकऱ्यांच्या हितासाठी विविध उपक्रम राबवण्यास नेहमीच पुढाकार घेत आहे. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या या पोचपावतीने सरकारच्या कार्याचा सकारात्मक परिणाम अधोरेखित केला आहे.
अभी इधर मैं एक शिक्षित बारहवीं शिक्षा हो गया है मेरा, वो सर्वसाधारण अभ्यास किया तो अभी पूरे महाराष्ट्र में एक ही आमदार, अभ्यासू आमदार वो देवेंद्र फडणवीस है, ऐसा मैं मानता हूँ. देवेंद्र फडणवीस जैसा आदमी इधर महाराष्ट्र में मैं दूसरा कोई आमदार मैं मेरे को नहीं दिखता है. इतना अच्छा फडणवीस का अभ्यास है. वो हमारे हमारे इधर सांगली जिला पूरा आधा सूखा रहता है. उधर जत तालुका, इधर कवठे महांकाळ तालुका और वो ताकारे म्हैसाळ योजना और म्हैसाळ योजना, ये दो मै दो योजनाएं बड़ी है इस नदी पे, कृष्णा नदी पे. अभी देवेंद्र फडणवीस ने वो ताकारे म्हैसाळ योजना को लिए सोलर प्लांट खड़ा करने का काम चालू हो गया है. अभी उनको अब पानी उधर लाइट बिल भरना पड़ता था, वो लाइट बिल का पैसा बच गया है. और और इधर सांगली जिले का पूरा सिक्सटी परसेंट का ज़मीन उधर है, वो सब अभी वो पानी के नीचे आएगा वो सोलर के प्लांट की वजह से.